शहरातील वीर वामनराव चौकात वीज रोहित्रावर अडकलेल्या दोन माकडांच्या बचावासाठी एम एच एकोणतीस हेल्पिंग हँड वन्यजीव संघटनेच्या सदस्यांनी धोकादायक परिस्थितीत यशस्वी रेस्क्यू ऑपरेशन केले. विजेचा धक्का बसल्याने गंभीर भाजलेले प्रेग्नेंट माकडणीवर तातडीने उपचार सुरू करण्यात आला. मात्र वन विभागाच्या परवानगीशिवाय तिला वर्धा येथील उपचार केंद्रात हलवता येत नव्हते. रेंज ऑफिसर अमर सिडाम यांनी फोन उचलला नाही. कर्मचाऱ्यांनी वेडकाळूपणा केला, परिणामी वेळेत मदत मिळाली नाही आणि माकडणीचा मृत्यू झाला.
नमस्कार, मी प्राध्यापक पंढरी पाठे. सकाळी राजलक्ष्मी मल्टीस्टेटमधनं एक कॉल आलेला होता आणि त्याच्यामध्ये दोन हे जे वन्यजीव आहे, दोन माकड, त्याच्यामध्ये एक प्रेग्नेंट माकडीण आहे आणि एक छोटं बाळ आहे, या दोघांना सुद्धा शॉक लागलेला होता. हा शॉक लागला असता त्या घटनास्थळी एम एस ट्वेंटी नाईनची टीम दाखल झाली, फॉरेस्ट डिपार्टमेंटची नाही, एम एस ट्वेंटी नाईनची टीम दाखल झाली आणि त्यांनी यांचा रेस्क्यू केला यशस्वी. पण मी डिपार्टमेंट ऑफ फॉरेस्टमध्ये एंटर केल्यानंतर सिडाम साहेबांना कॉल केला, त्यांनी कॉल उचलले नाही आणि ते आर एफ ओ आहेत आणि ते काय बोलले त्यांचे कर्मचारी की प्रोटोकॉलनुसार यांच्यावरती वगैरे वगैरे ते द्यावं लागेल, नंतर त्यांना आपण रेफर करू. मग आमच्या पोरांनी काय केलं, एम एस ट्वेंटी नाईनच्या याचे उपचार केले जवळच्या दवाखान्यामध्ये, जे ॲनिमल सेक्टरसाठी काम करतं. उपचारानंतर ते बोलले की हे क्रिटिकल आहे आणि हे पूर्णपणे डॅमेज आहे. शॉकने हा जो छोटू आहे आमचा माकड, याला पूर्णपणे डॅमेज झालेलं आहे आणि ही प्रेग्नंट आहे. ही जी आहे माकडी, ही प्रेग्नंट आहे, ही बाळाला जन्म देणारी आहे. मला सांगा, जर आपल्या घरातली बाई असेल, तिला जर प्रेग्नन्सीमध्ये प्रॉब्लेम आला तर आपण प्रोटोकॉल पाळतो का? डिपार्टमेंट ऑफ फॉरेस्ट या गोष्टीसाठी पूर्णपणे जबाबदार राहील. मी पंढरी पाठे, याच्यामध्ये एम एस ट्वेंटी नाईनचा काही इंटरफेअर नाही आहे. मी काय म्हणतोय, मी पंढरी पाठे म्हणतोय की बाबा याला जर काही झालं, हिला ही प्रेग्नंट आहे, हिच्या बाळा हिच्या पोटात आहे आणि हा छोटा आहे, हे पूर्णपणे डॅमेज आहे त्या सिच्युएशन मध्ये. ह्यांना जर काही काही झालं तर डिपार्टमेंट ऑफ फॉरेस्ट यवतमाळ मधलं पूर्णपणे याला सिडाम साहेब, सिडाम साहेब म्हणतो मी, हा जबाबदार राहतील. ही गोष्ट यांनी नोट आउट करावी. मी पंढरी पाठे ऍग्रिकल्चर सेक्टरमध्ये काम करतो, प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी, आणि ही सगळी पोरं एम एस ट्वेंटी नाईनची प्रकर्षानं गेल्या सोळा वर्षापासून यवतमाळमध्ये काम करतात. मी माननीय संजय राठोड यांना सुद्धा बोललो होतो की बाबा प्रायव्हेट लेवलवरती, खाजगी लेवलवरती आर आर टीची स्थापना करा, जेणेकरून पोरांना काम करताना सोपं जाईल. पण अद्यापही शासनाच्या माध्यमातून, फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारच्या सुविधा आम्हाला उपलब्ध होत नाहीत. मग काय करायचं? वन्यजीव मेले तर काय करायचं? या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वन्यजीव आहेत, वाघ आहे, बिबट आहे, लेपर्ड आहे, मोर आहेत, सगळ्याच टाईपचे ॲनिमल आहेत. यांच्या संरक्षणासाठी ठोस पावलं कोणी उचलणार आहे का? हा माझा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. आणि हे जर दोघं आजच्या आज मेले तर लक्षात ठेवा, याला पूर्णपणे तुम्ही स्वतः डिपार्टमेंट ऑफ फॉरेस्ट जबाबदार राहील. धन्यवाद.
maharashtra T V twenty four करिता अक्रम दिवान, यवतमाळ.